हो ना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता बघा, मी निघाली आहे पुण्याला आणि वाजलेले आहेत पाचला, अजून पाच कमी आहेत, पावणे पाचलाच घरातनं निघालो आहे. रिक्षावाल्याने ऐन वेळेस आम्हाला दिला दगा. तर म्हणला माझी गाडी बंद पडलेली आहे, पंक्चर झाली, त्याच्यामुळे आम्ही निघालो पै पै. आता रिक्षा मिळेल ना, मिळाल तर बरी होईल, कारण का गाडी आहे सहाला डॉट सहाला सुटणारी आहे, त्याच्यामुळे लवकर निघ. हे बघा अंधार बुडूक, रस्त्याने सुद्धा काय काय ठिकाणी लाईट बंद केलेले आहे. मग काय बघा आता चाललोत, आता आलोत आता निम्मेपर्यंत. आणि इथे पुढेच बघा रिक्षा स्टँड आहे पुढे पाच दहा मिनटाच्या अंतरावर. जाऊ दे, जातात येतात साडेपाचला, पाच आत्ता वाजलेले आहेत, अजून पाच वाजत आलेत, म्हणजे सव्वा पाचपर्यंत एखादी मिळाली तर ठीक आहे. चला.
देख ना, दम लगा की बॅग घेऊन हा.
हं, नको नको नको, एक तर रिक्षा दिसते का बघ समोर. हे बघा मेन रोडलाच येऊन थांबलोत आम्ही. पहाटेचे पाच वाजलेत
होतो आम्ही.
भूतासारखे. जाऊ दे, मॉर्निंग वॉक झाला आमचं दोघींचं. आणि पाऊस पडून गेलेला आहे, एवढं गरम व्हायला लागलं आहे, भयंकर गरम व्हायला लागलं. हे बघा फायनली आम्हाला मेन रोडला आल्यानंतरच ही रिक्षा मिळाली, आणि नाहीतर टेन्शन होतं. मी पहिल्यांदाच वंदे भारतनी जाणार होते आणि एकटी होते, आणि ती काय फास्ट आहे असं तसं सगळ्यांच्या तोंडून ऐकते, त्याच्यामुळे ती एक टेन्शन होतं की टायमिंग झाली की लगेच निघती ती, कोणाची म्हणजे गाडी दोन मिनटंसुद्धा थांबत नसते, लाईट नसते, त्याच्यामुळे मग ते एक टेन्शन होतं डोक्यात. म्हणून म्हटलं वेळेवर पोचावं, त्या हिशोबाने आम्ही बघा घरातनं किती लवकर निघालो. आणि ऐनवेळेस आमच्या मी सांगितल्या रिक्षावाल्यांनी आम दगा दिल्यामुळे हे आम्हाला इथपर्यंत रोडपर्यंत चालत यावं लागलं. असं जाऊ द्या, फायनली आम्ही आता आलो जवळपास. आम्ही प्लॅटफॉर्म नंबर दोनला आलेलो आहेत. किती लवकर गाडी लागणार आहे.
सी बी सी आठ इथे आहे बघ, बरोबर आहे.
हां
सी आठ
तेव्हा आम्ही लवकर पोचलो आणि बरं झालं, फारच अवघड झालं असतं. त्या रिक्षावाल्याने अवघड केलं आमचं, ऐनवेळेस दगा दिला, आमची धावपळ धावपळ, तरी लवकर आलोच.
चौदा पंधरा.
सोळा आलं ना, हे काय सीली पण लगे. हे बघा गाडी आली पण.
सी सोळा सोळा हे काय आली बाबा. बघा गाडी वंदेभारत पहिल्यांदाच बसलेली आहे आणि मी लवकर आली म्हणजे लवकर एकटीच आहे, अजून एक जण पॅसेंजर असेल. बहीण माझी इथं खिडकीच्या बाहेर उभी आहे. हे बघा गाडीमध्ये अजून कोणी चाललेलं नव्हतं आणि मीच आणि अजून एक दोन पुढे दिसतात ते पॅसेंजर होते, बाकी कोणीच नव्हतं. काल माझा भाऊ मला म्हटला होता मी वंदे भारतला टी सी म्हणून आहे उद्या सकाळच्या गाडीला पावणे सहाला मी तिथे पोचेन. मग माझी बहीण बाहेर उभी होती त्याच्या आणि तो काही दिसला नाही, माझ्या बहिणीला पण नाही दिसला आणि मला पण काही दिसला नाही. चला फायनली गाडी निघाली सोलापूरवरनं. सोलापूर ते मुंबई होती ही, म्हणजे मुंबईला जाणारी आहे ही. चला वर्ष श्राद्ध झालं, आता मी निघाले माझ्या घरी. आणि आता इकडचं तीन दिवस कसे गेले कळालंसुद्धा नाही. माहेरी राहायची इच्छा होती पण सासूबाईंची जबाबदारी आहे, सासूबाई होत्या घरी. हे पहा गाडी निघाली पण पुढे पाऊस लागला आहे बघा, बारीक बारीक पाऊस चालूच होता. तसा रात्रभर पाऊस चालूच आहे. आणि सकाळी आम्ही निघालो त्यावेळेस तेच टेन्शन होतं की पाऊस आहे का काय. उठल्यानंतर बघतो तर निघताना पाऊस नव्हता, पण आता बघा वाटेत पाऊस लागलेला आहे. हे पहा मी रेल्वेमधनं उठ उतरले आणि निघाले आता मी ऑटो करून घरी, कारण का घर आमचा आहे रेल्वेपासनं लांब, त्याच्यामुळे मी यांना म्हटलं नका येऊ, मी निघाले इकडं ऑटोमधनं. आणि तो रिक्षावाला एवढा बडबड करत होता, भयंकर बडबड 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 करत होता. त्याचे सांगत होता कस्टमर कसे आहेत कसे नाहीत, मला कसे कस्टमर भेटलेत <laughs> आणि भेटतात. हे बघा बारा वाजलेत आणि मी पोचली इथं सा सव्वा नऊलाच आमची गाडी आली. वंदे भारत भारत वंदेभारत गाडी सव्वा नऊलाच आली आणि मी घरी आला दहा वाजले. आणि आल्यानंतर चहा घेतला, जरा फ्रेश झाली आणि स्वयंपाकाला लागली. बघा आता बारा वाजलेले आहेत. मला आता भाजी आहे बघा कशाची टाकली दाखवते.
आज भाजी काहीच नव्हती, काकडी होती. काकडीची भाजी के टाकलेली आहे, बनवली आहे, टाकली म्हणजे बनवली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचं कूट घालते आणि इकडे कणिक मळून ठेवलेली आहे पोळ्या करण्यासाठी. आता बनवते स्वयंपाक लवकरच. बारा वाजले, सासूबाईंना लागायची भूक. सासूबाईंना तरी यांनी पोहे बनवून दिले होते सकाळी नाश्त्याला. तर मग मी करते आता इकडे पोळ्या आणि सासूबाईंना वाढती आहे जेवायला. चला तर मग मी स्वयंपाक पूर्ण करते, मग नंतर भेटते. झाला आता बघा स्वयंपाक गरमागरम जे सासूबाईंना. हे पहा, चला उठा, बसा, जेवायला बसा, जेवायला बसा. पोळी भाजी चटणी वाढलेली आहे. आता सगळं आवरून झालेलं आहे बघा. सासूबाई पण सासूबाईंचं पण जेवण होत आलेलं आहे. तर कपडे वाळत टाकले, आल्यानंतर मशीन लावली आणि कपडे भिजवले होते, कपडे वाळत टाकले. आता झालेत कपडे धुवून. आणि हे बघा, पस्तीस वर्षात पहिल्यांदा माझ्या भावांनी मला साडी घेतलेली आहे पस्तीस वर्षामध्ये. आता ते चौदाव्याला कसं झालं, वडिलांच्या चौदाव्या तेरा चौदाव्याला तिच्या भाव म्हणजे भाऊजाईच्या भावाने सांगितलं, तिच्या माहेरच्यांनी सांगितलं, त्यावेळेस तिने साडी ते घ्यायची म्हणून ती घेतलेली होती. पण काल तिच्या तोंडून निघालं भाऊजाईंच्या की भाऊबीज आणि वर्षश्राद्ध म्हणून ही साडी तुम्हाला घेतली आहे. पस्तीस वर्षात पहिल्यांदा भाऊबीजेची ही साडी बघा. चला असो, यातच समाधान आहे. पण बघा पस्तीस वर्षामध्ये <laughs> पहिला घेतलेली ही आमच्या तिघी बहिणींना घेतलेली ही साडी पस्तीस वर्षामध्ये पहिली. चला असो, चला तर मग आता मी थोड्या वेळाने जेवेन, आज थोडी विश्रांती घेईन. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.